रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ज्या मागच्या 2-2.5 वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो रेकॉर्ड ब्रेक विकास झालेला आहे, हे कोणाला नाकारता येत नाही आहे आणि कोणी नाकारू शकत नाही. 7च्या 7 मतदारसंघामध्ये आम्ही महायुतीतले आमदार त्यावेळेला होतो आणि त्या आमदारकीच्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि आमचे काही मंत्रिमंडळातील त्यावेळेला सदस्य असतील, त्या सगळ्यांनी मिळून जो काही विकास केलेला आहे त्यातली अजूनही काही कामं सुरू व्हायची आहेत, काही प्रगतीपथावरती आहेत, काही त्यातली थोडीफार झालेली आहेत, परंतु तो जो विकास आहे हा रेकॉर्ड ब्रेक विकास आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. त्यांनी जशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे, तशी आम्ही पण विनंती केलेली आहे की विकास हा कधीच कुठला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री थांबवत नाही आहेत, परंतु आता जनतेसमोर काही नाही काहीतरी सांगणं गरजेचं आहे. कोण बोलतंय आम्ही मनातले आहात, मग आम्ही काय ध्यानातले आहोत? आम्ही पण मनातलेच आहोत. कमीत कमी 75% लोकांच्या मनामध्ये भरतशेठ आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. आणि हे जर तुम्ही आजची जर ही गर्दी पाहिली, ही रोजची आहे, आजच नाही आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे की भरतशेठच्या इथं आलेला कोणी माणूस परत जात नसतो, हे तुम्हाला कल्पना आहे. मग त्याची विचारपूस करणं, त्याच्या अडीअडचणी समजून घेणं, त्यांना काय मदत करणं, काय शासकीय अधिकारी कर्मचारी कलेक्टरपासून, कमिशनरपासून, SPपासून, DYSPपासून, तहसीलदारांपासून, COपासून, BDOपासून या सगळींकडं ज्या ज्या काय अडचणी आहेत त्याला सामोरं जाण्याचं काम ह्या जनतेसाठी आम्ही करतोय. आणि एवढ्या <clears throat> दुपारी 1-1 2-2 वाजेपर्यंत लोकांना कोण कुठला मंत्री आणि आमदार सामोरं जातो ते त्यांनी पाहावं. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये मनातला पालकमंत्री भरतशेठ आहे हे कोणाला नाकारता येणार नाही. आता तुम्ही सगळ्या पत्रकार, मीडिया सगळ्यांनी एक दिवस मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घ्यावी आणि त्यांनाच विचारावं, कारण आम्ही त्यांच्यावरती सोपवलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे जो निर्णय घेतील तो या जनतेला मान्य असेल आणि म्हणून करता तुम्ही एकदा जाऊन विचारावं असं आमची विनंती आहे.